नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Akola येथील शासकीय अध्यापक महाविद्यालयात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर सीमा लिंगायत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शास्त्र सांसद प्रभारी डॉक्टर आशू भावसार प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होत्या. यावेळी प्रशिक्षणार्थी यांनी रांगोळी व विविध वेशभूषा करून सावित्रीबाई फुले, मासाहेब जिजाऊ, अहिल्याबाई होळकर यांच्या वेशभूषा करून कार्यक्रमाला शोभा आणली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मार्गदर्शिका डॉक्टर सौ शुभांगी परळीकर यांनी केले, तर सूत्रसंचालक सुबेदा वरघट यांनी केले, तर रोहिणी देशपांडे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. कुमारी रिया व प्रिया ठाकरे यांनी छान रांगोळी काढून कार्यक्रमाला रंगत आणली. यावेळी प्रशिक्षणार्थी विद्यार्थी व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते, असे आमच्या Akola प्रतिनिधींनी कळवले. धन्यवाद.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. स्वातंत्र्य दिन जय हो. जय हो. जय हो. जय किसान. जय किसान. जय किसान.